एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणणे. समजा दोनाचा वर्ग करायचा असेल तर आपण दोन गुणिले दोन करतो, म्हणजे दोनला दोननेच गुणलं की दोनचा वर्ग होतो आणि मग त्याची किंमत येते चार.
चार,
आता लहान संख्यांचे वर्ग आपण पाठ करतो, साधारणतः आपले तीस पर्यंत वर्ग पाठ असतात, पण तीसच्या पुढे आपल्याला वर्ग जर करायचा असला तर गुणाकार करावा लागतो. मग समजा तुम्हाला जर एकतीसचा वर्ग करायचा असेल तर तुम्ही एकतीस गुणिले एकतीस करणार. त्यासाठी तुम्हाला एक छोटी ट्रिक सांगते. ज्या संख्येच्या शेवटी एक असेल, एकक स्थानी एक असेल, अशा संख्यांचे वर्ग कसे करायचे बघा. तर पहिल्यांदा या एकाचा वर्ग एक, नंतर या दोघांचा गुणाकार आणि पुन्हा त्याला दोनने गुणायचं, तीन एक आणि तीन दुने सहा.
तीन एक तीन, सहा,
आता उरलेल्या तीनाचा वर्ग, तीनाचा वर्ग नऊ. अशा प्रकारे एकतीसचा वर्ग आला नऊशे एकसष्ट.
नऊशे एकसष्ट,
असंच एक्केचाळीसचा वर्ग करूया. पुन्हा एकाचा वर्ग चार आणि एकाचा गुणाकार चार एक गुणिले दोन, चार दुने आठ, चाराचा वर्ग
एक, चार, आठ, चाराचा वर्ग सोळा,
सोळा. अशा प्रकारे एक्केचाळीसचा वर्ग आला एक हजार सहाशे.
सहाशे एक्क्याऐंशी.
एक्याऐंशी,
असंच एकसष्टचा वर्ग करू आता आपण. हम्म? चला, एकाचा वर्ग सहा गुणिले एक सहा एक, त्याला गुणिले दोन साई दुने
एक, सहा,
बारा.
साई दुने.
बारा.
आता हे बारा आले ना, या बाराशे दोन हा एक हातच्याला ठेवायचा. आता सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस आणि हा एक सदोतीस.
छत्तीस. सदोतीस.
तर एकसष्टचा वर्ग आला.
तीन हजार सातशे एकवीस,
हे झाले दोन अंकी संख्यांचे वर्ग. आता आपण तीन अंकी संख्यांचे वर्ग करूया. एकशे एक चा वर्ग करायचा आहे आपल्याला. तर पहिल्यांदा एकाचा वर्ग दहा आणि एक यांचा गुणाकार दहा एक, त्याची दुप्पट दहा दुने वीस.
एक, दहा, वीस,
वीस मधले शून्य इथे लिहिले दोन हातच्याला. आता उरला दहा, दहाचा वर्ग हा दहा
शंभर,
शंभर मध्ये दोन मिळवले एकशे दोन.
एकशे दोन,
अशा प्रकारे एकशे एक चा वर्ग आला दहा हजार दोनशे एक. एकशे एकवीस चा वर्ग करूया आपण. एकाचा वर्ग बारा गुणिले एक बारा एक बारा दुने चोवीस.
एक, बारा, चोवीस,
चोवीसशे चार इथे लिहू दोन हातच्याला. बाराचा वर्ग बाराचा वर्ग बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस आणि एकशे चौवेचाळीस मध्ये दोन मिळवले एकशे शेहेचाळीस.
एकशे चव्वेचाळीस, शेहेचाळीस.
तर अशा प्रकारे एकशे एकवीस चा वर्ग आला.
चौदा हजार सहाशे एक्केचाळीस.
या प्रकारे तुम्ही दोन अंकी तीन अंकी संख्यांचे वर्ग करू शकता.